भाजप सरकार सत्ता चालवताना फार मायक्रो नजर ठेवून, ए आयची नजर ठेवून सरकारमध्ये पारदर्शक काम करताना नियंत्रण ठेवेल असं मला वाटतंय. विधान परिषद आमदार शशिकांत शिंदे यांची भाजपवर बोचरी टीका. राज्यामध्ये आता सरकारच अस्थिर आहे. अजून काही मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला नाही. मागच्या दोन अडीच वर्षाचा अनुभव बघता भाजप सत्ता चालवताना फार मायक्रो नजर ठेवून, ए आयची नजर ठेवून सरकारमध्ये पारदर्शक काम करताना नियंत्रण ठेवेल असं मला वाटतंय. ए I Naveen technology निघालेली आहे, माहीत आहे ना? बसल्यानंतर माझं पण सांगेल मी कसा आहे ते. मला वाटतंय सगळे चाळून बघितलं असेल कोण कसा आहे, त्यांच्यावर त्यांनी मंत्रिपदाच्या नियुक्त्या केल्या असतील आणि आता पीएच्या पण नियुक्त्या ए आयवरच करतील.
राज आत्ताचा राज्यामध्ये सरकारच अजून अस्थिर आहे. अजून काही मंत्र्यांनी पदभार घेतलेला नाही. अजून मंत्र्यांना कोणते पी ए घ्यायचे, पी एस घ्यायचे याची नियमावली केलेली आहे. मागचा दोन अडीच वर्षाचा अनुभव बघता आता भाजप सत्ता चालवताना फार काय बोलतात मायक्रो नजर ठेवून, ए आयची नजर ठेवून ए आयची नजर ठेवून त्या ठिकाणी आता सरकारमध्ये कसं पारदर्शक काम करणार याच्यावर नियंत्रण ठेवलं असं मला वाटतंय. ए आय नवीन निघाले टेक्नॉलॉजी माहिती आहे ना, हे बसल्यानंतर सुद्धा माझं पण सांगेल मी कसा आहे तो. तशी ती नजर ठेवल्या त्यात त्यांनी मला वाटतं एखाद्या चाळून बघितले असेल कोण कसा आहे कोण कसा आहे, त्याच्यावर त्यांनी नियुक्त्या केल्या असेल मंत्र्यांच्या. आता पी एनच्या पण नियुक्त्या ए आयच्या पद्धतीनेच करतील.
लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर.
प्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.